भोकरदन अनवा रोडवर वाडी शिवारातील गणपती मंदिराजवळ भरधाव कारने घरासमोर बसलेल्या तिघांना चिरडल्याची घटना आज सकाळी आठ वाजेच्या सुमारास घडली. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. शंकर सीताराम चोरमारे वय पस्तीस, ज्ञानेश्वर विठ्ठल शिंदे वय अठ्ठावीस अशी मृतांची नावे आहेत, तर लक्ष्मण चव्हाण हे जखमी झाले आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की आज सकाळी आठ वाजेच्या दरम्यान शंकर सीताराम चोरमारे, ज्ञानेश्वर विठ्ठल शिंदे आणि लक्ष्मण चव्हाण हे तिघेजण भोकरदन अनवा रोडवर वाडी शिवारातील घरासमोर बसले होते. याच दरम्यान अनवा गावाकडून भोकरदनकडे भरधाव आलेल्या कारने क्रमांक एम एच चाळीस सी एक्स तेरा पन्नास घरासमोर बसलेल्या तिघांच्या अंगावर गाडी घातली. गाडीने जवळपास शंभर फूट त्यांना फरफटत नेले. या भीषण अपघातात शंकर चोरमारे यांचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी अवस्थेत उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे नेत असताना रस्त्यामध्ये ज्ञानेश्वर शिंदे यांचाही मृत्यू झाला.